जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या प्रमुख उपस्थितीत नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अल्पसंख्याक विभागाचा मेळावा घेण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नंदुरबार जिल्ह्यातील अल्पसंख्याक विभागाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक या मेळाव्यास उपस्थित होते. याप्रसंगी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष नाईकवाडी यांच्या हस्ते विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांचा पक्षात प्रवेश झाला. याप्रसंगी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना प्रदेशाध्यक्ष नाईकवाडी यांनी सांगितले की, राज्यात तीन पक्षांची सत्ता असून प्रत्येकाची विचारधारा वेगळी आहे. राज्याच्या विकासासाठी ही युती झाली असून राष्ट्रवादी पक्ष हा शाहू, फुले, आंबेडकर विचारधाराचे पक्ष आहे. महायुतीत असलेल्या इतर घटक पक्षांची विचारधारा वेगळी असू शकते, त्यांना त्यांचे विचार मांडण्याची मुभा आहे. आम्ही त्यांना रोखणार नाही, तेही आम्हाला रोखणार नाही. केवळ प्रसिद्धीसाठी वाचाळवीर यांच्या वक्तव्याकडे किती लक्ष द्यावे हे लोकांनी ठरवण्याची गरज आहे. मंत्री नितेश राणे यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली आहे. जळगाव येथील बेटावद येथे झालेल्या घटनेत मृत्यू झालेल्या युवकाच्या घरी जाऊन आलो आहे. परिवाराला योग्य ती मदत मी केली आहे. लवकरच त्याचा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. त्या कुटुंबावर अन्याय होणार नाही. ज्यांनी हे प्रकरण घडवले आहे त्यांच्यावर जोपर्यंत कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही त्या परिवाराच्या सोबत आहोत, असे त्यांनी सांगितले. मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण मिळावं अजित पवार हे स्पष्टपणे म्हटले आहे. तरीही जातनिहाय जनगणना झाल्यानंतर ज्यांची जेवढी संख्या त्याप्रमाणे आरक्षण हा होणार आहे. सुनेत्रा पवार आमच्या नेत्या आहेत, त्यांनी आपल्या परीने त्यांचा खुलासा दिलेला आहे. सुनेत्रा पवार यांच्या आर एस एसच्या कार्यक्रमात भेटी संदर्भात बोलण्यास राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवाडी यांनी बोलणे टाळले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
एक आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संबंध महाराष्ट्रातलं सगळे युनिट आता कार्यरत झालेले आहेत आणि आमच्या कार्यकर्त्यांना एक नवीन दिशा देणं, सद्य परिस्थितीत आपण कशा पद्धतीने वाटचाल करायला पाहिजे या पद्धतीचे मार्गदर्शन करणे ह्या या मेळाव्याचा उद्देश होता. यानुसार आम्ही आज या ठिकाणी आलो. साहेब, महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात जातो मी, तसं आज नंदुरबार जिल्ह्यात आलो. इथलं वातावरण बघितल्यानंतर मला फारच आनंद झाला की इथल्या कार्यकर्त्यांच्यात एक उत्साह आहे फार मोठा आणि नवीन नवीन लोक आमच्या पक्षात आज जोडत आहेत. आपल्याला सांगतो की आजच बाप्पा जे आहेत कुरेशी, ते सुद्धा आमच्या पक्षावर आले. त्यांच्यावर शंभर दीडशे त्यांचे कार्यकर्ते आले. काही महिला कार्यकर्त्या सुद्धा आज दुसऱ्या इतरांच्या माध्यमातून आमच्या पक्षाला जॉईन झाल्या. म्हणजे एक एवढं आकर्षण आमच्या पक्षाबद्दल का निर्माण झालं, तर आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या कामाची पद्धत आणि सर्व समाजांना सर्व समावेशक कामाचा एक व्याप व्याप्ती जी आहे ती सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची व्याप्ती, ह्यामुळं लोकांना अजितदादांच्या फार मोठं आकर्षण आहे. कार्यकर्त्यांनाही असं वाटतं की आपण अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पक्षात काम करावं आणि या आकर्षणापोटी आज आपण पाहिलं की किती पक्ष प्रवेश झाले आणि आमचे कार्यकर्ते सुद्धा किती उत्साही आहेत. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत अजून वर्ण काही धोरण निश्चित आलेलं नाही आहे. जे वर्ण धोरण येईल त्यानुसार आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी, इथले आमचे अध्यक्ष अत्यंत स्ट्रॉंग अध्यक्ष आहे आमच्याकडे अभिजित मोरे साहेब, ते या पद्धतीचं सगळं कार्यकर्त्यांना जिल्ह्यात व्यवस्थितपणानं सगळं नियोजन वगैरे पक्षाचं चालू आहे त्यांचं. पुढच्या काळात सुद्धा आगामी येणारे स्थानिक स्वराज्य संस्थेत या जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिकाही अत्यंत महत्वाची असेल आणि सर्वात पुढं असणारा आणि एक नंबरचा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पुढच्या काळात तुम्हाला आलेला दिसेल. ते सांगतो, या बाबतीत आमचे वरिष्ठ ठरवतील. वर्ण धोरण ठरल्यानंतर ते मला त्या ठिकाणी जे आदेश येतील आमचे सर्वच कार्यकर्ते त्याचं पालन करतील. तेच सांगतोय ना, महायुतीमध्ये आम्ही जरी असलो तरी अल्पसंख्याकांचा फार मोठा वर्ग आज अजितदादांच्यावर विश्वास ठेवून अल्पसंख्याकांसाठी अजितदादा जे काम करतायत, जी धोरणं राबवत आहेत आणि शासनाच्या माध्यमातून अल्पसंख्याकांना बरीच मोठी मदत होते, हे बघितल्यानंतर आज निश्चितपणानं अल्पसंख्याक समाजाला अजितदादा एक स्ट्रॉंग पर्याय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक स्ट्रॉंग पर्याय म्हणून आज अल्पसंख्याक समाज मानतो. आणि म्हणून आपण पाहिलं हे वातावरण सांगतंय आपल्याला की अल्पसंख्याकांची पसंती काय असेल तर ती फक्त राष्ट्रवादी आणि अजितदादा. निश्चितपणाने यापूर्वी अजितदादांनी स्पष्टपणानं म्हटलेलं आहे की पाच टक्के आरक्षण मिळावं. आता पुन्हा आता नवीन एक विषय असा आहे की जन जातनिहाय गणना हा एक विषय आता ऐरणीवर आहे. त्या निर्णयाच्या बाबतीत काय होत आहे ते बघितल्यानंतर नेते मंडळींचं सर्वसाधारण मत असं आहे की ज्याची संख्या ज्या प्रमाणात असेल त्याला त्या प्रमाणात आरक्षण मिळावं, अशी एक सर्वसाधारण भूमिका आहे. पण आता त्यावर लगेच भाष्य करणं योग्य होणार नाही. त्यासाठी जातनिहाय जनगणना होऊ दे, मग पुन्हा एकदा यावर धोरण रिवाईज होईल. आपल्याला एक सांगतो की कालच मी त्या ठिकाणी गेलेलो, त्यांच्या कुटुंबाशी मी भेट घेतली. जो मुलगा त्या ठिकाणी मृत्यू पावला त्याच्या वडिलांशीही मी बोललो आणि त्यांना योग्य ती मदत त्या ठिकाणी मी केलेली आहे आणि लवकरच तुम्हाला एक त्याचा रिझल्ट पण दिसून येईल. आहे दबाव असेलही नसेल कदाचित, त्याबद्दल मला म्हणायचं नाही, पण एक न्याय भूमिका आहे. न्याय मागण्यासाठी एखाद्या समाजाचा एखादा घटक जर न्याय मागण्यासाठी उभा राहिला तर त्याच्या मागे उभं राहणं हे आमचं काम आहे आणि म्हणून आम्ही त्याला योग्य ते सगळं पाठबळ दिलेलं आहे. निश्चितपणानं त्या कुटुंबावर अन्याय होणार नाही आणि ज्यांनी हे प्रकरण घडवलेलं आहे त्या दोषींना कठोर कारवाई त्यांच्यावर व्हावी. जोपर्यंत त्यांच्यावर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही त्या कुटुंबाच्या बरोबर आहोत. त्याला एक सांगतो, या महाराष्ट्रात तीन पक्षाचं गव्हर्नमेंट आहे.
प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत. महाराष्ट्राचा विकास दृष्टिक्षेपात ठेवून ही युती झालेली आहे. फक्त विकासात्मक विषयासाठी म्हणून सगळे एकत्र आलेले आहेत. प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत. ज्या त्या पक्षाला आपले आपले विचार प्रसार प्रचार करण्याची मुभा दिलेली आहे. आम्ही कुणाला त्यांना रोखले नाही, तेही आम्हाला रोखत नाही. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर होतो आहोत आणि पुढेही राहणार आहोत. त्यामुळे हे चालत राहणार. पण याकडे किती लक्ष द्यावं, त्यांचा कॉग्निझन्स किती घ्यावा, ही लोकांनी ठरवण्याची गरज आहे. केवळ सवंग लोकप्रियतेसाठी काही जण जर वाचाळवीर बनले असतील तर त्यांना महत्व द्यायचं का, हा सुद्धा विचार करण्याचा विषय आहे. आणि मला वाटतं की अशा लोकांना महत्व देण्याची आवश्यकता नाही, कारण या महाराष्ट्रात सगळेजण मिळून जुळून आपसात एक चांगल्या सौहार्दपूर्ण वातावरणात राहतात. त्यामुळे अशा लोकांच्या वक्तव्याला लोकांनी कुठेही दाद दिले तर तुम्हीही पाहिलं नाही, मीही पाहिलं नाही, त्यामुळे त्यांना महत्व देऊ नये असं मला वाटतं. आपल्याला एक सांगतो की विशिष्ट म्हणजे एक अल्पसंख्याक समाजाला हे काहीतरी चुकीचा समाज आहे, त्यांची विचारधारा चुकीची आहे असं इतर समाजांना दाखवण्याचं काम काही जण जाणीवपूर्वक हेतू पुरस्कार करतायत. आणि त्यासाठी मग या समाजाला बदनाम करायचं तर या समाजाचं काय तर मद्रसे हा एक टार्गेट. मद्रशामध्ये गैरकृत्य चालतं, हे चालतं, ते चालतं, अतिरेकी तयार होतात. हे भंकबाजी आणि बोगस आहे. आजपर्यंत एकही मद्रशाला तुम्ही सिद्ध करू शकला नाही की तिथं काही देशविरोधी कारवाया चालतात किंवा अतिरेकी कारवाया चालतात किंवा अतिरेकी तयार होतात. फक्त एक आरोप करून एक वातावरण कुलुषित करायचं काम चालू आहे. मद्रसे अत्यंत व्यवस्थितपणानं आपलं आपलं काम करतायत आणि म्हणून तर अजितदादांनी मद्रशांना सुद्धा शासनाच्या माध्यमातून मदत करण्याची भूमिका आणि धोरण आखले. आता आपण पाहतोय ना, आर्थिक दृष्टिकोनातून अल्पसंख्याक समाजाला मदत व्हावी म्हणून आझाद महामंडळाला त्या ठिकाणी फंडिंग इतक्या मोठ्या प्रमाणात दिलं गेलं. अल्पसंख्या मी एक मुद्दा बोलायचा राहिलो की अल्पसंख्याकांना त्या त्या जिल्ह्यातच त्यांच्या विषयाचा न्याय मिळावा यासाठी म्हणून काही स्कीम्स योजनामध्ये जर अन्याय होत असेल किंवा अल्पसंख्याकांवर काही ठिकाणी अन्याय होत असेल तर त्या त्या जिल्ह्यात अल्पसंख्याक आयुक्तालय स्थापन करण्याचा निर्णय अजितदादांनी केलेला आहे. महाराष्ट्रात अल्पसंख्याक आयुक्तालय स्थापन होत आहे आणि त्याचे प्रत्येक जिल्ह्यात त्याचं कार्यालय असेल, त्यामुळे अल्पसंख्याकांना एक चांगला आधार त्या निमित्तानं मिळणार आहे. मार्टीची स्थापना केली या शासनाने, त्यामुळे आमच्या होतकरू लहान जी मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, स्कॉलर विद्यार्थी आहेत, जे मेरिटमधले आहेत, त्या विद्यार्थ्यांना आता एम पी एस सी वगैरे असे जे काही स्पर्धा परीक्षा आहेत यासाठी ट्युशन मिळणार आहे. किती मोठा निर्णय आहे हा, हा क्रांतिकारी निर्णय आहे. येत्या काही वर्षात तुम्हाला याचे परिणाम दिसून येतील की या समाजात सुद्धा एक शैक्षणिक प्रवाहात एका वेगळ्या पद्धतीनं हा समाज पुढे जातोय असं वातावरण निश्चितपणाने आपल्याला एक सांगतो की सुनेत्राताईंनी आमच्या नेत्या आहेत त्या, त्यांनी आपल्या परीने आपला खुलासा दिलेला आहे. त्यांच्या वतीने मी खुलासा देण्याची आवश्यकता नाही.